कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
त्याच गोष्टी गृहराज्यमंत्र्याच्या घरात आज चालू आहे. याच्यातनं गृहराज्यमंत्र्याची सुटका होऊ शकत नाही. परवाना परत केला किंवा परवाना रद्द केला म्हणजे या अवैध गोष्टीतनं त्यांची सुटका होत नाही. सावली बार अँड रेस्टॉरंटचा परवाना हा बार अँड रेस्टॉरंट चालवण्यासाठी दिला होता, तिथे डान्स बार चालवण्यासाठी दिला नव्हता, तिथे अवैध धंदे करण्यासाठी दिला नव्हता, तिकडे वेश्या व्यवसायासाठी दिला नव्हता, तिथे पिकअप पॉइंटसाठी दिलेला नव्हता. बाकीच्या गोष्टी अजून सिद्ध व्हायच्या आहेत, पण तिथे डान्स बार चालत होता हे पोलिसांनी मारलेल्या आतापर्यंतच्या चार छाप्यांमध्ये एकदा छापा पडलेला नाही. दोन हजार तेवीस मध्ये तीन वेळा छापे पडलेत आणि दोन हजार पंचवीस मध्ये एकदा छापा पडला आहे. मी काल स्वतः पोलिसांना भेटलो आणि पोलिसांना हे विचारलं की पोलिसांनी आतापर्यंत याच्यावरती काय कारवाई केली. ज्या वेळेला काल मी पोलिसांकडे गेलो त्यावेळेला आज त्यांनी परवाना परत केलेला आहे. म्हणजे मी परत परत प्रश्न विचारतोय, या चोरीचं झालं काय? तर आज चोर उठून गेलेले आहेत की हा चोरीचा मुद्देमाल परत करतोय, आमची सुटका करा. असं होणार नाही. गृहराज्यमंत्री ज्याच्यावरती महाराष्ट्र राज्याची कायदा सुव्यवस्था ज्यांच्या हातात आहेत तेच आज कायदा सुव्यवस्था पायदळी तुडवत आहेत. म्हणजे चोरच भक्षक झालेले आहेत, ज्यांच्यावर जबाबदारी आहे. एका बाजूला म्हणायचं की लाडकी बहीण योजना, बहिणीचा मान सन्मान, आणि दुसऱ्या बाजूला आया बहिणींना बारमध्ये नाचवायचं, ही नैतिकता नाही. महाराष्ट्रासाठी ही शर्मेची गोष्ट आहे. मला तर आता मुख्यमंत्र्यांची दया यायला लागलेली आहे की एवढं सगळं उघड सत्य आज तर त्यांनी बारचा परवाना परत दिला, याचा अर्थ त्यांनी मान्य केलं की मी माझ्याकडे चुकीचं काम चालू होतं, नाही तर परवाना परत द्यायची गरज काय होती. मग तुम्ही परवाने परत करताय, चोरीचा माल परत देताय, म्हणजे तुमची सुटका नाही. मुख्यमंत्र्यांनी अजूनही वेळ गेलेली नाही. मुख्यमंत्र्यांकडे मी सगळे पुरावे दिलेत. काल देखील मी काय कारवाई केली, याच्या पूर्वी देखील तीन वेळा छापे पडलेत, परवाना धारकावरती कुठली कारवाई झालेली नाही. बाकीच्या वेळेला ज्या वेळेला अशा प्रकारची डान्स बारवरती रेड पडते त्यावेळेला परवाना धारकावर पण कारवाई होते. ही कारवाई ह्यांच्यावर का होत नाही? राजकीय दबावाखाली पोलीस आहेत आणि म्हणून यांच्यावरती मुख्यमंत्र्यांनी ताबडतोब कारवाई करावी, यांचा राजीनामा घ्यावा. बारचा परवाना परत दिला. आता काल कृषी मंत्र्यांचं खातं बदललं, खातं बदलून चालणार नाही.
त्यांनाच बदलले पाहिजे, त्यांना तिथून काढलंच पाहिजे. तसंच yogesh kadam यांचा राजीनामा मुख्यमंत्र्यांनी घेतलाच पाहिजे. त्याचं कारण असं आहे, नाहीतर तुम्ही हतबल आहात हे चित्र महाराष्ट्रात जाईल आणि मुख्यमंत्र्यांनी हतबल असू नये. मुख्यमंत्री हतबल झाले तर महाराष्ट्र देखील हतबल होईल आणि म्हणून मुख्यमंत्र्यांनी आपला कणखरबाणा दाखवून या मंत्र्यांचे राजीनामे घेतलेच पाहिजे.
केवळ ऑर्केस्ट्राचा परवाना परत केलेला आहे, परंतु रेस्टो बार आणि जे बार आहे ते मात्र सुरू राहणार आहे. परंतु अद्याप जरी त्या सेफ्टीसोबतचा करारनामा संपुष्टात आणला असला तरी जे बारचा परवाना मात्र सुरू राहणार.
परत परत मी सांगतो, हा परवाना रेस्टॉरंट आणि बार याच्यासाठी दिला होता. ऑर्केस्ट्राचा परवाना यांनी जर घेतला असेल आणि तो परवाना दिला असेल तर ऑर्केस्ट्राच्या परवानाच्या नावाखाली तिथे डान्स बार चालू होता हे सिद्ध झालेलं आहे. डान्स बार तिथे होता हे सिद्ध झालेलं आहे. जो महाराष्ट्रात बंदी आहे, अनैतिक प्रकार म्हणून त्याला ओळखलं जातं आणि तिथे अश्लील हावभाव करत, अश्लील नृत्य करत मुली सापडलेल्या आहेत, गिरायकं सापडलेली आहेत, पैसे सापडलेले आहेत, त्याची व्हिडिओ फुटेज पोलिसांनी काढलेली आहेत. तुम्हाला जर ऑर्केस्ट्राचं परमिशन होतं तर तुम्हाला तिथे डान्स बार चालवायला परवानगी कोणी दिली होती? म्हणजे आम्ही मंत्री आहोत, आम्ही आमदार आहोत, आम्हाला कोणी विचारू शकत नाही. गृहमंत्री पदाची जबाबदारी आमच्या घरात आहे, आम्हाला कोणी विचारू शकत नाही. हा जो काय माज आहे हा माज उतरणं गरजेचं आहे. आणि त्यामुळे डान्स बारचा पर डान्स बारचा परवाना नसताना, त्याला परवानगी नसताना ऑर्केस्ट्राच्या नावाखाली जो काय धांगडधिंगा चालू होता आणि महाराष्ट्राच्या गृहराज्य मंत्र्याच्या घरात चालू होता. बघा, प्रश्न सर्वसाधारण माणसाने गुन्हा केला असता त्याचं लायसन्स जप्त केलं असतं, त्याला शिक्षा केली असती, समजण्यासारखी गोष्ट आहे. पण ज्यांच्यावरती जबाबदारी आहे कायदा सुव्यवस्था सांभाळायची, ज्यांच्यावरती जबाबदारी आहे अनैतिक गोष्टींना प्रतिबंध करायची, हेच लोक अनैतिक गोष्ट करतायत कारण त्यांना असं वाटतं की आम्हाला कोण विचारणार नाहीये. आणि म्हणून आमचं मत असं आहे की गृह राज्यमंत्र्याचा राजीनामा हेच त्याचं उत्तर आहे.
इतर बारवर छापे पडल्या, डान्स बारवर छापे पडल्यानंतर काय कारवाई केली जाते आणि आता सावली बारला कुठली सवलत दिली जाते, काय फरक?
इतर डान्स बारवरती छापा पडल्यावरती त्यांच्यावरती वेगवेगळ्या कलमांतर्गत गुन्हा केला जातो, दाखवतात. जो नोकरनामा भरून दिलेला असतो या नोकरनाम्याच्या अनुषंगाने हॉटेलचा मालक, हॉटेलचा मॅनेजर, तिकडे सापडलेले लोक या सगळ्यांवरती कारवाई केली जाते. आणि त्याचबरोबर ज्याच्या नावाने परवाना आहे त्याच्यावर देखील कारवाई केली जाते. या चारही रेडमध्ये ज्यांच्या नावाने परवाना आहे त्यांच्यावरती आतापर्यंत कुठली कारवाई झाली नाही. म्हणून मी काल पोलीस स्टेशनला पत्र दिलेलं आहे की ज्यांच्या नावाने परवाना आहे बाकीच्यांना सर्वसाधारण माणसाला जो न्याय तुम्ही लावता तोच न्याय यांना देखील लागला पाहिजे. परवाना धारकांवरती कारवाई झालीच पाहिजे.
कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचं खातं बदलण्यात आलेलं आहे. ही कारवाई जी केलेली आहे ती योग्य आहे का? आणखी त्यांच्यावर मोठी कारवाई करायला आवश्यक होतं का? आणि तशीच कारवाई इतर पक्षांच्या मंत्र्यांना जे वादग्रस्त आहेत त्यांच्यावर देखील आवश्यक आहे. आपापसात
आमचं म्हणणं असं आहे, कलंकित मंत्री जेवढे आहेत मग त्याच्यामध्ये संजय शिरसाट आहेत, yogesh kadam आहेत, कोकाटे आहेत, त्यामध्ये संजय राठोड आहेत, या ज्यांच्या ज्यांच्यावरती अशा प्रकारचे आरोप आलेले आहेत, जे डागी झालेले आहेत, जे वाचाळवीर आहेत, अशा सगळ्या मंत्र्यांवरती राजीनाम्याची कारवाई झाली पाहिजे, ही आमची मागणी आहे विरोधक म्हणून. राहिला प्रश्न, काल कोकाटेंचं खातं बदललंय म्हणजे पुन्हा त्यांना एक प्रकारे सूटच दिलेली आहे की तुम्ही काही करा. आता कोकाटेंना दिलंय कुठलं खातं? क्रीडा मंत्री. क्रीडा मंत्र्याचा आदर्श घेऊन मुलं क्रीडापटू बनतात. कोकाटेंच्या रमीचा आदर्श घेऊन तुम्ही जुगारी बनवणार आहात का? एक तर क्रीडा म्हणजे मला वाटतं अजूनही रमी हा ऑलिम्पिक मध्ये आलेला नाहीये की क्रीडा मंत्र्यांचा आदर्श घेऊन तुम्ही अजून काही क्रीडापटू तयार कराल. कोकाटेंना रमी खेळताना म्हणजे ते कदाचित रमीचे एक्सपर्ट असतील, म्हणजे काय ते भविष्यामध्ये महाराष्ट्रासाठी रमीपटू तयार करणार आहेत का? आणि असे रमीपटू तयार करणारे मंत्री महाराष्ट्राला नको आहेत. महाराष्ट्राला चांगले, ज्यांना क्रीडा विश्वातलं काहीतरी कळतं, ज्यांच्या माध्यमातून महाराष्ट्र क्रीडा क्षेत्रात भरीव कामगिरी करू शकेल असे मंत्री महाराष्ट्राला हवेत. ही फक्त ऍडजस्टमेंट केलेली आहे आणि ही ऍडजस्टमेंट महाराष्ट्राला मान्य नाही. जो माणूस क्रीडा म्हणजे रमी खेळतोय, रमी हा जुगाराचा प्रकार आहे, पुन्हा जुगार हा अनैतिक प्रकारामध्ये बसतो, पुन्हा जुगार याला निर्बंध आहेत महाराष्ट्रामध्ये. आता त्यांच्यावर पण खरं जुगाराचे कलम लागायला पाहिजे होती, पण लागणार नाहीत, कारण सगळ्यांना वाचवायचंच ठरवलंय महाराष्ट्र सरकारने. आणि सगळ्यात वाईट काय वाटतं, मुख्यमंत्र्यांचा जेवढा स्वच्छ चेहरा आहे, हे सगळे मिळून मुख्यमंत्र्यांच्या चेहऱ्यावरती चिखल उडवतायत आणि मुख्यमंत्री हताशपणे बघत बसलेले आहेत.
माणिकराव कोकाटे यांना युवक कल्याण विभाग देखील देण्यात आला.
युवकांना प्रोत्साहन, रमी कशी खेळावी म्हणजे जिथे मिळेल तिथे खेळावी, म्हणजे अगदी विधानसभेत जरी तुम्ही भविष्यात गेलात तर तिकडे देखील रमी कशी खेळावी याचा आदर्श कोकाटेंनी दिलेला आहे.
आणि आज या आदर्शवादी मंत्री या महाराष्ट्राचं काय भलं करतील हा महाराष्ट्राच्या जनतेने विचार करायला पाहिजे.
यामध्ये अजित पवारांनी प्रामुख्याने लक्ष घालून हे संपूर्णपणे कारवाई करणं गरजेचं होतं, कारण जर कोकाटेंचा जर आपण राजकीय प्रवास पाहिला तर जवळपास आठ पक्षांमध्ये देखील त्यांनी वारंवार एक बदल केलेला आहे आणि सातत्याने त्यांच्या इन्कम मध्ये देखील वाढ आहे ती झाल्याचा आरोप आहे तो ठेवण्यात आलेला आहे. कुठेतरी दादा अजित कमी पडतायत या सर्व गोष्टींमुळे.
अजितदादांसारखा कडक शिस्तीचा माणूस मी त्यांच्या मंत्रिमंडळात काम केलेलं असल्यामुळे मी बघितलेला आहे. परंतु आता मला असं वाटतं की हे सरकारच हतबल झालेलं आहे. प्रत्येकाला असं वाटतंय की कोणावरती कारवाई झाली तर हे सगळे आम्हाला सोडून जातील का, आणि सोडून गेले तर आमची काय अवस्था होईल. म्हणून नाईलाजास्तव यांना सांभाळण्याचं काम हे तिन्ही पक्ष करतायत. एकमेकाकडे बोटं दाखवत आहेत. ते आपल्याकडे एक ऍडव्हर्टाइजमेंट आहे, बरा तेरी कमीज मेरे कमीज से सफेद कैसी, आता तसं भला तेरी कमीज मेरे कमीज से गंदी कैसी, अशा प्रकारच्या टॅग लाईनच्या ऍडमध्ये या सगळ्यांना घ्यावं लागेल. त्याचं कारण असं आहे की प्रत्येक डागी दुसऱ्याकडे बोट दाखवतोय, त्याच्यावर कारवाई झाली तर मग माझ्यावर कारवाई करा. म्हणजे आपण महाराष्ट्राची चेष्टा करताय, सगळे गुन्हेगार हे सुटतायत आणि महाराष्ट्र फक्त बघत बसलाय. हे विरोधक म्हणून आम्हाला परवडणार नाही. आम्ही ह्याच्यावर जरूर आवाज उचलणारच.
माणिकराव कोकाटे यांना क्रीडा मंत्री केल्यामुळे रमी या खेळाला राज्य खेळाचा दर्जा दिला जातील अशी भीती व्यक्त केली जाते.
मान्य आहे आपलं म्हणणं, कदाचित रमी हा खेळ ऑलिम्पिकमध्ये जावा अशी मागणी माणिकराव कोकाटेंकडनं येऊ शकते आणि ऑलिम्पिकमध्ये जाण्यासाठी ते प्रयत्न करू शकतात, कारण ते त्याच्यातले तज्ज्ञ झालेले आहेत.
त्याचबरोबर आता शिवसेना पक्ष आणि चिन्ह प्रकरणात तात्काळ सुनावणी घेण्यास सर्वोच्च न्यायालयाने नकार दिलेला असल्याची बातमी आता समोर येते.
बघा, दुहेरी भास, दुहेरी कसं आहे, कालच सरन्यायाधीशांनी तेलंगणाच्या प्रकरणामध्ये अपात्रतेचा विषय आणि हे जे फुटीर गद्दार जे असतात यांच्या बाबतीमध्ये अतिशय स्पष्ट जजमेंट दिलेलं आहे. या जजमेंटमध्ये असं म्हटलेलं आहे की लोकशाहीसाठी घातक आहे हे आणि त्याचा तात्काळ निर्णय द्यावा. आपण कसा हा विषय पेंडिंग ठेवू शकता? नव्वद दिवसात याचे आदेश देण्याचे आदेश दिलेले आहेत की याच्यावरती निर्णय घेण्याचे आदेश हे सरन्यायाधीशांनी एका बाजूला दिलेत आणि दुसऱ्या बाजूला सुप्रीम कोर्ट म्हणतंय की पक्ष आणि चिन्ह जे चोरलं गेलंय त्याच्या बाबतीत ताबडतोब निर्णय घेण्याची गरज नाही. मला कळत नाही, न्यायदेवतेकडे आम्ही हातबलून उभे आहोत, बघतोय की न्यायदेवता कधी न्याय देईल, परंतु एकंदर परिस्थिती बघता न्यायदेवतेकडनं अपेक्षा आता हळूहळू दूरच होत चाललेली आहे.
पण ज्या पद्धतीने आपण राज्यपालांची भेट घेतली, त्यानंतर मुख्यमंत्र्यांच्या देखील भेटीला गेलात, ही कारवाई म्हटली जाते की खाते बदल केले, ही त्यांच्यावरती कारवाई केली गेली, ही वाटते का ही कारवाई योग्यपणे राबवली?
बघा, खून करायचा आणि त्याला समज देऊन सोडायचं, अनैतिक माय बहिणींचा अपमान करायचा, माय बहिणींना नाचवायचं आणि त्यांना फक्त समज देऊन सोडायचं आणि त्यांच्याकडनं फक्त परवाना परत घ्यायचा, ही कारवाई होत नाही. कारवाई गुन्ह्याच्या स्वरूपात होते. ज्या वेळेला जसा गुन्हा घडतो, भारतीय घटनेने जे काय अधिकार दिलेले आहेत किंवा जे वेगळे कायद्याच्या गुन्ह्यांच्या बाबतीतले जे वेगवेगळे कायदे आहेत, या कायद्यानी त्या गुन्ह्याचं स्वरूप बघून त्याच्या शिक्षेची तरतूद केलेली आहे. आणि हा जो गुन्हा आहे की एका बाजूला माता भगिनींचा सन्मान म्हणून दररोज मान वर करून बोलतायत, ते माता भगिनींना ओगणे नागडे नाचवतायत. तुम्ही नीट कायद्याची जी काय डेफिनेशन आहे, गुन्हेगाराला शिक्षेची काय डेफिनेशन आहे, ती त्याच्या गुन्ह्यावरती आधारित आहे. गृहराज्यमंत्र्याने गुन्हा केलाय, हा सर्वसाधारण माणसाने केलेला नाहीये. ज्याच्यावरती जबाबदारी आहे, ज्याने शपथ घेतलेली आहे, ज्याने शपथ घेतली आहे, संविधानाची शपथ घेतली आहे की मी कायद्याचं पालन करीन, माझ्यावरती पहिली जबाबदारी आहे कायद्याचं पालन करायची, आणि तोच कायदा मोडतोय, तर त्याच्या बाबतीत तर शिक्षा अधिक कडक असायला पाहिजे.
आणखीन एक विषय आपण घेतलेला की वाळू चोरी संदर्भात आरोप करण्यात आले होते, पुरावे देखील आपण सादर केले, मुख्यमंत्र्यांकडे ते पुरावे दिले आहेत, परंतु यापुढे त्या संदर्भात काही update आलेली आहे का?
अजूनही वाळू चोरी होते, पुरावे देऊन अजूनही वाळू चोरीचे प्रकार, वाळू सर्रास खेचली जाते. आपण आपले कॅमेरे पाठवा तिकडे. म्हणजे याचा अर्थ यांना अभय दिलं गेलेलं आहे. जे उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी धर्मवीर पिक्चरमध्ये स्वतःच जे काय उदात्तीकरण केलं आणि दाखवलं की मी डान्स बार कसे फोडले, आणि विधानसभेत उभं राहून सांगितलं की मी डान्स बार फोडले, माया बहिणींची इज्जत राखली, ते उपमुख्यमंत्री शिंदे साहेब खेडमध्ये जाऊन त्याला सांगतायत, तू काय काळजी करू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. कुठले शिंदे खरे? धर्मवीर मधले शिंदे खरे का खेडच्या शिंदे सभेतले शिंदे खरे? हे महाराष्ट्राच्या जनतेने आता ओळखलेलं आहे.
सर, आपण जर बघितलं, धनंजय मुंडे आता मंत्रिपदासाठी लॉबिंग सुरू झाले. दोनदा मुख्यमंत्र्यांची त्यांनी भेट घेतली.
मला माहित नाही ते कशासाठी मुख्यमंत्र्यांकडे भेटले, पण आमदार आहेत, त्यांना अधिकार आहे मुख्यमंत्र्यांना भेटायचा, त्यामुळे त्यांच्या भेटीवरती आता मला टिप्पणी करण्याचं काही गरजच नाही, कारण मला माहित नाही ते कुठल्या कामासाठी भेटले आणि आमदाराला मुख्यमंत्र्यांकडे जाण्याचा अधिकार आहे.
तर कैलास गोरंट्याल यांनी काल भाजपमध्ये पक्षप्रवेश केल्यानंतर अर्जुन खोतकर यांनी त्याला गद्दार असं म्हटलेलं आहे. म्हणजे आता महायुतीमधला जो संघर्ष
बघा, दोन गोष्टी आहेत. अर्जुन खोतकरांना त्याला गद्दार म्हणण्याचा अधिकार नाहीये. प्रश्न असा आहे की तो त्यांचा अंतर्गत वाद आहे, त्या वादात आम्हाला जायची गरज नाही. आता हे दोघेही त्याच कॅटेगरीतले आहेत, आता ते एकमेकाला बघून घेतील, त्यांचा हिशोब काय असेल तो तिकडे निपटवतील. परंतु तिकडे भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना याच्यातला वाद अटळ आहे.
लाडक्या बहिणींचा विषय आहे, तर जवळपास सामाजिक कल्याण विभागाचे चारशे दहा कोटी रुपये ते पुन्हा एकदा खर्च करण्यात
सर, आपण जर
आता आम्हाला बघायचंय की त्याच्या बाबतीमध्ये सामाजिक न्याय मंत्री ज्यांनी फार मोठ्या डरकळ्या फोडल्या होत्या, माझ्या खात्याचा निधी पळवलेला आहे, माझ्या खात्याचा निधी नेलेला आहे, पत्र लिहिली, ते संजय शिरसाट कुठल्या वेळात लपून बसलेले आहेत.
आलेले आहेत.
आता जर बाहेर आले ना आणि बोलले ना निधी बाबतीत, त्यांना चिमटीसारखे उचलून बाहेर काढतील. आम्हाला बघायचंय दोन दिवसात संजय शिरसाट पत्रकार परिषद घेऊन बोलतायत का पळवलेल्या निधीबद्दल. आव्हान आहे माझं त्यांना. फार तोंड वर करून शिवसेनेवर बोलत होते ना, आता बोला सरकारवरती. ज्या अजितदादांच्या बद्दल तुमच्या तक्रारी होत्या शिवसेनेत असताना, त्या अजितदादांच्या बद्दल बोला आता, सांगा तुम्ही आता की निधी कसा पळवला म्हणून. अरे तुम्ही काही करू शकत नाही, तुम्हाला बीजेपीने गुडघ्यावरती बसवलेलं आहे, आता आयुष्यभर गुडघ्यावरच बसायचंय तुम्हाला.
निवडणूक आयोग भाजपसाठी मतांची चोरी करत आहे असं राहुल गांधी म्हणतात, कसं पाहता?
बघा, त्याच्या बाबतीत राहुल गांधी तिकडे जे बोलतायत त्यावरती मी ते भाषण करणं योग्य नाही. जे राहुल गांधी बोलतायत ते त्यांच्या पुराव्यासकट माहिती सकट बोलतायत आणि ते त्यांच्या पद्धतीने तो विषय पुढे नेत आहेत. ज्यावेळेला महाराष्ट्राचा विषय येतो त्यावेळेला आम्ही बोलतो. आता हे जे काही बिहारचे वगैरे विषय ज्याच्या बाबतीत ते बोलतायत ते प्रश्न त्यांच्याशी संबंधित आहेत.
म्हणजे सर, सर, एक विषय आला ठाण्यामध्ये राजन विचारे आणि नरेश म्हस्के यांच्यामध्ये जी ऑनलाईन वॉर आहे ते कुठेतरी पाहायला मिळतंय.
सर सर ठाण्या.
राजन विचारेंनी केलेलं वक्तव्य आहे त्याला पाहता नरेश म्हस्केंनी त्यांच्या विरोधातले बॅनर आहेत ते लावलेले आहेत आणि त्यांच्या देशभक्तीवरती आहे तो प्रश्नचिन्ह उभा केलेला.
बघा, मी या सगळ्यांना चांगलं ओळखतो आणि राजन राजन विचारे हे निष्ठावंत शिवसैनिक आहेत आणि त्यांनी विचारलेले प्रश्न हे सत्य आहेत. त्याच्यामुळे राजन विचारे हे आमचे ठाण्यामध्ये लढतायत आणि आम्ही सगळे राजन विचारेंच्या बरोबर आहोत.